कलाकार बॉलिवूडचा असो किंवा टेलिव्हिजन इंडस्ट्रीतला, संघर्ष कोणाला चुकलेला नाही. अशीच एक अभिनेत्री जिला इंडस्ट्रीत खूप स्ट्रगल करावा लागला आणि तिने स्वतःच्या हिमतीवर इंडस्ट्रीत आपलं स्थान निर्माण केलं. ही अभिनेत्री म्हणजे साक्षी तन्वर. राजस्थानमधील अलवर येथे जन्मलेली अभिनेत्री साक्षी तन्वर ही राजपूत कुटुंबातील आहे. तिने केंद्रीय विद्यालयातून शालेय शिक्षण पूर्ण केले आणि दिल्ली विद्यापीठाचे लेडी श्रीराम कॉलेजमधून पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. अभिनयाच्या जगात येण्यापूर्वी अभिनेत्रीने फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सेल्स ट्रेनी म्हणून सुद्धा काम केले. पदवीनंतर तिने प्रशासकीय सेवा किंवा आणि जनसंवादाची तयारी सुरू केली आणि याच काळात तिला सुवर्णसंधी मिळाली. साक्षीने एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये दूरदर्शनच्या चित्रपट गाण्यावर आधारित शो अलबेला सूर मेला यासाठी ऑडिशन दिली आणि प्रेझेंटर म्हणून तिची निवडसुद्धा झाली. त्यानंतर अभिनेत्रीला कहाणी घर घर की या टी व्ही सिरियलमध्ये पार्वती अग्रवालची भूमिका मिळाली, ज्यामुळे ती पूर्ण घराघरात पोहोचली. यानंतर तिने बडे अच्छे लगते हैमध्ये राम कपूरसोबत प्रिया कपूरची भूमिका साकारली होती. या शोमध्ये दोघांची जोडी लोकांना खूप आवडलेली होती. टी व्हीशिवाय साक्षी तन्वरने बॉलिवूडमध्येही नशीब आजमावले. अभिनेत्रीने दोन हजार सोळामध्ये आमिर खान स्टारर दंगल चित्रपटात कुटी कुस्तीपटू महावीर सिंग फोगाट यांच्या पत्नी दया कौरची भूमिका साकारली होती. यानंतर ती मनोज बाजपेयी, नीना गुप्ता डायल वन हंड्रेडमध्येही दिसली होती. तिने दो झी फाईव्हची सिरीज करले तू भी मोहब्बत म्हणून ओ टी टीवर पदार्पण केले. याशिवाय ती The Final Call, Mission Over Mars आणि माई अ the mother raise यांसारख्या मालिकांमध्येही दिसली. दमदार कारकीर्द आणि सुंदर अभिनय असूनही साक्षी तन्वर स्थिरावली नाही. एकान एकावन्न वर्षीय अभिनेत्रीने आजपर्यंत लग्न केलेले नाही आहे. लग्नाशिवाय ती एका मुलीची आई झालेली आहे. दोन हजार अठरा साली साक्षीने नऊ महिन्याच्या मुलीला दत्तक घेतले होते. तिचे नाव तिने दित्या तन्वर ठेवले आहे. अभिनेत्री आपल्या मुलीसोबत आनंदी जीवन जगत आहे. अशाच प्रकारच्या मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया परत, धन्यवाद.